माणसाला माणूस जोडणारी आणि विश्वासाला दिशा देणारी तुमच्या हक्काचं स्थान म्हणजे शिववैभव पतसंस्था.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये शिववैभव पतसंस्थेचा कुचांबे गावातून झालेला हा प्रवास आज हजारो सभासदांच्या विश्वासाचं केंद्र बनलेलं आहे.
आणि याच प्रवासात दोन हजार आठ साली सावर्डे शाखेची सुरुवात झाली.
सुरुवातीपासूनच पारदर्शक व्यवहार, विश्वासार्ह सेवा आणि सभासदांच्या समाधानावर भर देत आज ही शाखा सावर्डे परिसरातील लोकांच्या विश्वासाचं प्रतीक बनली आहे.
एवढंच नव्हे तर बचत ठेव, मुदत ठेव, वैयक्तिक कर्ज, गृहतारण कर्ज आणि तसेच पाच मिनिटात मिळणारं सोने तारण कर्ज अशा अनेक योजनांची सेवा आपल्याला इथे मिळणार आहे.
आज अ, माझा व्यवसाय सुमारे बावीस वर्षांपासून चालू आहे. आज मला जे काय आर्थिक सहकार्य आहे ते शिव शिववैभव पतसंस्था सावर्डे यांच्याकडून आहे. त्यांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
अ, नमस्कार. शिववैभव संस्था सावर्डेमधील तिथले असणारा स्टाफ आणि तिथली सर्व्हिस एक जबरदस्त सर्व्हिस आहे. आज गेले वीस वर्ष मी सावर्ड्यामध्ये बिझनेस करताना ज्या ज्यावेळी मला व्यवसाय करताना अडचणी आल्या, त्यावेळेस त्यावेळेस मला शिववैभव पतसंस्थेने आर्थिक मदत केली. त्यावेळी त्यावेळी त्यामुळेच मी आज चांगला व्यवसाय करतो.
खरं सांगायचं झालं तर ही पतसंस्था आमच्यासारख्या लोकांच्या जिव्हाळ्याची पतसंस्था आहे.
अशा अनेक सभासदांचा विश्वास जपत आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिववैभव पतसंस्था सदैव तत्पर आहे. तर मग कधी येत आहे? पत्ता आहे मुंबई गोवा हायवे शेजारी, स्वामी कॉम्प्लेक्स, सावर्डे बाजारपेठ, चिपळूण.
आपल्या स्वप्नांना दिशा देणारा विश्वासाचा हात म्हणजे शिववैभव पतसंस्था.